गणपती बाप्पा!
ओढ गणराया तुझ्या आगमनाची, लगबग सुरू झाली आहे कोकणवासियांची. सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे, बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे. Kokansad Live आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा 2024. मुख्य प्रायोजक श्रीराम बोरवेल, सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
सच्चिद्धन चिंतामणि जय जय ओंकारा, विष्णु महेश्वर जनका जय विश्वाधारा, विद्या विद्या रमणा सच्चित सुखसारा, स्वानंदेशा भगवंदे चरणी थारा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तव दर्शन मात्रे हो भक्ते स्मितपूर्ती. जय देव जय देव.
आद्य ब्रह्माधीशा योगी हृदा रामा, करुणा पारावारा हे मंगलधामा, मत्सर मुख दनुजारे परिपूरित कामा, स्वामिन विघ्नाधीशा दे निज सुख आम्हा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तव दर्शन मात्रे हो भक्ते स्मितपूर्ती. जय देव जय देव.
श्रीमन्मुद्गल शुकमुख दत्तादिक योगी, नारायण गिरिजाधव रविमुख स्वर भोगी, तैसे संतत रत तव पद कमली भोगी, भाव वैद्य शरणांकुशधारी भवरोगी. जय देव
गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती, तव दर्शन मात्रे हो भक्ते स्मितपूर्ती. जय देव जय देव.
श्रीमद्गणेश दक्षा दक्षांकी वास, त्रिनयन शशिभालत्वहि सित पीत सुवास, विद्या विद्या तुम्ही तत्त्वं पदभास, अंकुशधारी असिपदी गणमय करी आस. जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी सिद्धी भीमाते, द्वंद्वा भेदे आरती करितो तुम्हाते. जय देवी जय देवी.